आजच्या मीडियासाठी खरंच खूप चांगलं असं होतं व्हिज्युअल्सच्या हिशोबाने. सुरुवातच तुम्ही बोललात की कास्टिंग हे सगळे मी केले, तर अंकुश चौधरी इन फ्युचर आम्हाला अभिनेता, लेखक, निर्माता, त्याच्यानंतर कास्टिंग डायरेक्टर म्हणून सुद्धा बघायला मिळतील.
आणि मला आवडेल नो, म्हणजे मला असं वाटतं की ना प्रत्येक रोलसाठी एक माणूस आपल्या डोळ्यासमोर तयार होतो आणि मला वाटतं संदीपने लिहिल्यानंतर ते ना डोळ्यासमोर माणसं दिसायला लागली होती. आणि प्रत्येक वेळेला आम्ही ऑप्शन नाही शोधलं की बा हे आहे समोर आले, नंदू सर डोळ्यासमोर आले, हे नाही म्हणाल तर ते दुसऱ्याला चूज करू, असं अजिबात डोळ्यासमोर आलं नाही. आणि मला असं वाटतं तुम्ही फिल्म बघितल्यानंतर नक्की म्हणाल की प्रत्येक जणांनी 100% काम केलं, 100% काम केलं, दिसण्यापासून, वागण्यापासून, बोलण्यापासून, ॲक्शनपासून, रिॲक्शनपासून, सगळ्या बाबतीत. म्हणजे मला असं वाटतं की मी आणि संदीप आम्ही नेहमी बोलत राहायचो की बाबा हे कसं काय जुळून आलं रे, हे कसं काय जुळून. मी अक्षराला एका सिरियलमध्ये बघितलं होतं आणि एका ॲक्शन रोलमध्ये बघितलं होतं. तिने कोणाची ती हिरोच्या का कोणाच्या कानाखाली मारली होती असं एक प्रोमो होता. मी तिला बघितलं होतं, अरे ही फिल्मची ॲक्ट्रेस आहे रे, असं मी डोक्यात ठेवलं होतं. फक्त तो जो एक ग्लिम्स माझ्या डोळ्यासमोर आहे ना, त्यासाठी मी तिला शोधून काढलं आणि तिला मी कॉन्टॅक्ट करून म्हटलं की असंच आहे. त्याच्यावर माझे प्रोड्युसरचं मी आभार मानतो की बाबा जनरली असं होत नाही, कोणती नोन फेस घ्या, कोणती चांगली हिट असलेली हिरोईन घ्या, असं वगैरे होतं. पण आमच्या प्रोड्युसरकडनं एवढंच आलं, आपको अगर ऐसा लग रहा है ना तो कोई बात नहीं, करते. आणि मला असं वाटतं की ह्या पद्धतीनेच काम व्हायला पाहिजे. प्रत्येकजण ज्या ठिकाणी तो शोभून दिसतो ते कास्टिंग व्हायला पाहिजे. आणि मला आवडेल प्रत्येक वेळेला की बाबा तू काम कर, तू काम कर किंवा तू काम कर.
मैं आपका थोड़ा सा जवाब दे दूं? अगर अगली फिल्म में अगर अंकुश मना कर देता है मुझे, मैं कास्टिंग के लिए तो डेफिनेटली इनको ले लूंगा. <laughs> I would request him.
Ankush sir, Parel बोलवायला राग हाका, त्याचा किती फायदा झाला?
मी मगाशी जसं म्हणालो की समोरून मी बघितलंय, त्या मुलांबरोबर मी क्रिकेट खेळलो आहे, मॅचेस खेळायला जायचो, सगळे एकत्र असायचे आणि त्यांना जे काही प्रॉब्लेम्स होते तेही मला माहिती आहेत आणि त्यांना काय आनंद आहे तेही मला माहिती आहे. की मी स्वतः अनुभवलंय की सण असेल तर त्यावेळेला कधीच त्यांना सुट्टी नसायची. त्यांची जी मुलं आहेत, जे माझे मित्र आहेत, ते नेहमी म्हणायचे माझे वडील कामावर गेलेत किंवा त्यांची आईसुद्धा जी पोलीसमध्ये काम करते ती देखील बाहेर असायची. सणासुदीला कधीच ते लोक घरी नसायचे आणि त्यावेळेला मी त्यांच्या घरी जायचो आणि आम्ही खेळायचो वगैरे, आणि त्यामुळे मला माहिती आहे. मी ह्याच्यामध्ये हे कॅरेक्टर अजिबात असं पकडलं नाही की बाबा त्या लोकांपैकी कोणाला तरी कॅरेक्टर पकडूया आणि करूया. पण मला असं वाटलं की भूषण सर असेल किंवा संदीप सर, ह्या दोघांनी मिळून जे ठरवलं की बाबा हे कॅरेक्टर असं असायला पाहिजे, ते करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला.
प्रत्येक कलाकाराची पोलीस वर्दीत दिसण्याची इच्छा असते, तर ज्यावेळी तू पहिल्यांदा तो खाकी ड्रेस अंगावर चढवला आणि आरशात बघितलं स्वतःला, काय तुझ्या फिलिंग?
लहानपणापासून असतं आपलं की आपल्याला मिलिटरीमध्ये जावं असं वाटतं, नेव्हीमध्ये जावं असं वाटतं आणि मग पुढच्या वर्षी मग आपल्याला इन्स्पेक्टर व्हावं असं वाटतं, मग त्याच्या पुढच्या वर्षी हिरो व्हावं असं वाटतं. तर त्याच्यामध्ये हे होतं की मला कधीतरी इन्स्पेक्टर व्हायचं होतं आणि कोणीतरी मला सॅल्यूट ठोकेल असं वाटायचं, पण या फिल्ममध्ये कोणीच सॅल्यूट ठोकलेलं नाही मला. <laughs> पण माझी इच्छा पूर्ण झाली. ते तुम्हाला सांगतो खरंच, वर्दी वर्दी का म्हणतात त्याला, की एकदा ती अंगावर चढवली ना की एक वेगळ्या पद्धतीचा कॉन्फिडन्स येतो की आपण कोणाचं तरी संरक्षण करणार आहोत. तर मला असं वाटतं की हे जी गंमत आहे ती मला अनुभवायला मिळाली.
सर, एक प्रश्न आहे. तुम्ही वर्दीबद्दल बोलता, तर तुम्ही हा पिक्चर खरंच पोलिसांना दाखवणार का? त्यात पण एक वेगळ्याच.
पहिला टीजर आला आणि माझे पोलीस मित्र जे आहेत सगळे, त्या सगळ्यांनी मला फोन केला, एकत्र कॉन कॉल केला आणि मला सांगितलं की आम्हाला ही फिल्म बघायची आहे, तुझ्यासाठी आम्ही हिंदामाताला आमच्या घरच्यांसाठी शो लावणार आहे आणि गर्दी करणार होतो आम्ही फॅमिली सगळी. तुम्हाला मला इतका आनंद झाला, मी हा विचारच पण नव्हता केला की असं काहीतरी होईल म्हणून.
सर, मग कधीतरी चोर पकडायला पण त्यांना मदत कराल.
हरकत नाही पकडायला, पण मला असं वाटतं की काय बोलायला खूप सोपं असतं की आपण फिल्ममध्ये बघतो तेव्हा की हे पकडलं ते पकडलं आणि एडिट करून आणि बॅकग्राऊंड म्युझिक टाकून सगळं करतात. जसं मी म्हणतो थांब म्हणलं की थांबायचं आणि मारायचं, तर माझ्या एकट्याचं नाही ते कौतुक, माझ्याबरोबर बॅकग्राऊंड करणारं त्यांचं कौतुक, त्यांनी म्युझिक हे केलं, ते मनसूरभाई त्यांनी एडिट केलं त्यांचं कौतुक आहे. पण ते फिल्मवर दाखवू शकतो, पण मी त्यांच्यावर काम नाही करू शकत.
सर, पण मुलाच्या काय प्रतिक्रिया?
बोलायच्या
काय प्रतिक्रिया?
तुम्ही हसाल, पण एक दिवस म्हणजे जेव्हा आम्ही शूटिंग चालू होतं त्याचे फोटो बिटो दाखवले वगैरे, तर त्याने एक दिवस अशी मागणी केली की मला इन्स्पेक्टरचा ड्रेस हवा आहे. मला कळलंच नाही, मी दीपाला पण विचारलं की काय त्याचं काय म्हणणं आहे. तो कालपासून मागे लागला की त्याला इन्स्पेक्टरचा ड्रेस हवा आहे आणि तो घालायचा आहे. आम्ही शिवून घेतला त्याच्या मापाचा, माझ्याकडे फोटो मी तुम्हाला पाठवतो हवं तर. त्यांनी शिवून घेतला, बिल्डिंगमध्ये दिवसभर फिरत होता ते कपडे घालून, दुसऱ्या दिवशी काढून ठेवले तसेच पडून येतात आता. पण काय त्याच्या डोक्यात आलं मला अजूनही माहित नाही. पण चांगली गोष्ट, मला असं वाटतं की त्यालाही वाटतं की काहीतरी.
एक मिनिट. मगाशी सर असं म्हणत होते की प्रोडक्शन हाऊस खूप सिन्सिअर आहे पेमेंट करण्याच्या बाबतीत आणि आताच आम्हाला नवीन कळतं की तुम्ही कास्टिंग डिरेक्टर म्हणून सुद्धा काम केलं.
मला वाटलं तू का ती वाकडा प्रश्न विचारणार, मी वाट बघत होतो तुझ्या प्रश्नाची. हा
डबल पेमेंट झालेलं आहे का?
नाही गेले खिशातले उघड, कारण ह्यांना पार्टी द्यावी लागायची ना, आले तर मित्र आहेत ना माझे सगळेजण. नाही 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 ते नाही. मला असं वाटतं ना काय किती झालं तरी पोस्टरवर मी दिसतो, तर मला असं वाटतं की माझ्याबरोबरची जी सगळी फळी आहे ना ती देखील असायला पाहिजे, जी चांगली असायला पाहिजे, आणि ती ही चांगली फळी माझ्यासोबत आहे.
हाँ.
तुम्ही या तिघांवर काम केलं, तुमचा एक ऑलरेडी तुम्ही ऑलरेडी या क्षेत्रात आहात, तर मराठी कलाकारांवर काम करताना आणि अंकुश सर ॲक्च्युअली पहिल्यांदा ॲज अ इन्स्पेक्टर म्हणून काम करतात, कसं वाटतं?
हो. जी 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 जी, जैसे मैंने उनको बताया था, एक्टर एक्टर होता है सर, कौन से भी भाषा में बोले। और मराठी में जो मुझे एक्सपीरियंस हुआ है, जैसे मैंने कहा पहले भी, बहुत सिंसियरिटी है इनमें। नंदू सर हो या अंकुश हो, such a senior actor also. मुझे ऐसा लग रहा था मैं दोस्तों के साथ काम कर रहा हूँ, कोई उपकार नहीं कर रहा था, कोई जता नहीं रहा था कि देखो हम काम कर रहे हैं। किसी ने एक बार बोला भी नहीं कि चलो लंच ब्रेक करते हैं। मतलब ये जो एक्टर सडनली जनरली करते हैं सारे लोग, अमृता हो या इतने बड़े स्टार हो, ये almost she is new and he is someone who is been here ever since. It's been a pleasure, बहुत ही मज़ा आया मराठी एक्टर्स के साथ मुझे। और मैंने सुना था, ये नहीं है कि मैंने नहीं सुना था, बॉम्बे में रहता हूँ, मुंबई में, कि मराठी में एक्टर्स जो होते हैं वो बहुत ही सिंसियर होते हैं। जो क्या मुझे अच्छा लगता है जब एक्टर जो है ना कैरेक्टर बन जाए, और ये सारे कैरेक्टर बन गए। कोई भी सेट पे ये नहीं आया कि मैं डायलॉग नहीं याद कर सकता। मुझे डायलॉग याद करने वाले एक्टर्स चाहिए, तभी एक्टिंग पे काम कर सकता हूँ ना, वरना एक्टर डायलॉग बोल दे मैं कट करके ओके बोल दूंगा। So this was what was very good. Everyone played the character the way I wanted them to play it. सबने ये काम किया, सबने वैसा ही कैरेक्टर निभाया जैसे मैं चाहता था, जैसे मैंने देखा था। Yeah, it really is a big thing.
She said that there were some dialogues that she did some mistake or something open. You said okay. So what are the compromise or you said?
No sir, you know when you watch a film, जब आप पिक्चर देखते हो, जब भी आप मुझसे बात कर रहे हो, आप मेरी आंखें देख रहे हो कि मेरा मुंह देख रहे हो? मेरे लिप्स, आंखें देख रहे हो ना, आप समझ रहे हो मेरी आंखों से मैं क्या बोल रहा हूँ। तो मैं हमेशा मेरे एक्टर से ये कहता हूँ कि feel what you are saying, फिर आप उसको बोलोगे भी नहीं ना तो भी वो फीलिंग आ जाएगी। आप समझे? तो गलत बोल भी दिया, लेकिन अगर आपने फील सही किया है ना तो ऑडियंस पकड़ लेगा आपने क्या बोला या क्या बोलना चाहते हैं। तो आपने गलत के जगह सही भी बोल दिया या सही की जगह गलत भी बोल दिया, वो जानते हैं नहीं नहीं वो एक्चुअली सही बन रहा है। आप समझे? तो आंखें ठीक बोले, डायलॉग आप जो भी, संदीप, मतलब संदीप बहुत अच्छे डायलॉग लिखे हैं, लेकिन ये नहीं कि क्योंकि अगर मुझे जो चाहिए है शॉर्ट में वो एक्सप्रेशन या वो फीलिंग मुझे मिल गई तो मैं फिर वो वन मोर नहीं लेता, क्योंकि वो बहुत अच्छा है, इसीलिए।
मला वाटतं जरा चुकीचं इंटरप्रिटेशन झालं आहे. मी असं म्हणालो की शॉट घेत असताना म्हणजे त्यांना माहिती आहे कुठला शॉट कुठपर्यंत राहणार, हे डेफिनेट असलेला डिरेक्टर मला खूप वर्षानंतर मिळाला की एवढंच पाहिजे मला या शॉटमध्ये. नाही तर काय होतं, या अँगलनी पूर्ण घ्या, त्या अँगलनी पूर्ण घ्या, इकडनं घ्या. तर मी दुसऱ्या अँगलनं घेत असताना माझं फंबल झालं, तर त्यांनी सांगितलं तो डायलॉग राहणार नाही, त्याची चिंता करू नका, माझं डेफिनेट आहे की एवढे दोनच वाक्य इकडनं राहणार आहे. इतके ते प्रिसाईज होते, असं अशा अर्थाने मी ते वापरलं होतं. मी फंबल झालो म्हणून त्यांनी राहू द्या तसं असं नाही.
हाँ, ठोक नहीं रहा था पिक्चर में. <laughs> मेरी पहली है मराठी में भाई, 5-6 हिंदी में की होगी लेकिन मराठी में पहली है. Thank you,
Thank you. Thank you.
thank you.